श्रीराम जय राम जय जय राम. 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 श्रीराम.
नमस्कार. आज दिनांक 22 जून. श्रीराम जय राम जय जय राम. सुख त्यागात आहे, भोगात नाही.
जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम. सुख त्यागात आहे, भोगात नाही. अमुक हवे असे वाटले आणि ते मिळाले नाही म्हणजे दुःख होते. अमुक हवे असे वाटूच देऊ नये. परमात्मा ठेवील त्यात समाधान मानावे. याचेच नाव वैराग्य. आपण विषयात बुडतो आहोत आणि पुन्हा विषयाचीच कास धरली तर आपण अधिक अधिक नाही का बुडणार? विषयाची आस धरणे म्हणजे त्याचे दास होण्यासारखेच आहे. मनुष्य सुखाकरिता धडपड करतो आणि अंती दुःखमय अशा विषयाची आशा करतो. सुख त्यागात आहे, भोगात नाही, हे पुष्कळांना पटत नाही. परिसाला लोखंड लागले म्हणजे त्याचे सोने होते, पण रुपयाचे काही सोने होत नाही. तसे आपण दीनाहून दीन म्हणजे अभिमानरहित झाले पाहिजे आणि असे झाले म्हणजेच परमात्म्याला अनन्य शरण जाता येईल. हे व्हायला त्याची कृपाच पाहिजे आणि ती नित्य भाकावी. एखाद्या गोष्टीने आपले मन अस्वस्थ होते ते का बरे? त्या गोष्टीला आपण सत्यत्व देतो म्हणून. हा सर्व खेळ आहे, हे मिथ्या आहे असे जाणून ज्याप्रमाणे नट नाटकातली आपली भूमिका अगदी खऱ्यासारखी करतो त्याप्रमाणे व्यवहार करावा. सुख समाधान सत्यात असते, मिथ्यात नसते. आजपर्यंत आपण विषय उपभोगले पण त्यात आपल्याला सुख झाले नाही. मग विषय मिथ्या आहेत याची भगवंताने तुम्हाला प्रचिती नाही का दिली? तरी सुद्धा तुम्ही या विषयातच प्रपंच कसा सुधारेल असे मला विचारता, याला काय म्हणावे?
जे दुःखमयच आहे त्यात सुख कुठून मिळणार? दोन लहान मुली भातुकली खेळल्या. जी मुलगी गरीब होती तिने पोळ्या आणि गुळांबा केला, पण जी श्रीमंत होती तिने मात्र श्रीखंड आणि बासुंदी केली. पहिलीचा गुळांबा जितका पोट भरण्याला उपयोगी नाही तितकेच दुसरीचे श्रीखंडही उपयोगी नाही. तसे प्रपंचाचे खरेपण आहे. प्रपंच असण्यासाठी बायको आणि मुले यांची गरज आहेच असे नाही. जो दुसऱ्यावर अवलंबून असतो तो प्रपंचीच असतो. म्हणून मनुष्य एकटा असला तरी प्रपंचीच असतो. दुसऱ्यापासून सुख मिळविण्याचा प्रयत्न करणारा मनुष्य हा प्रपंचीच होय. 5 जण मिळून प्रपंच बनतो, त्यामध्ये प्रत्येक जण स्वार्थी असतो. मग सर्व सुख एकट्यालाच मिळणे कसे शक्य आहे? प्रपंचामध्ये अनेक वस्तू आहेत, पण भगवंताजवळ एकच वस्तू आहे. प्रपंचामध्ये कितीही वस्तू आणल्या तरी पुऱ्या पडत नाहीत, कारण एका वस्तूच्या आणण्यामध्येच दुसऱ्या वस्तूच्या आणण्याचे बीज आहे. पण भगवंताचे तसे नाही. भगवंताची वस्तू एकदा आणली की पुन्हा ती आणायला नको. अमुक एक वस्तू आहे म्हणून मी सुखी आहे या वृत्तीत राम नसून काही नसतानाही वृत्तीचे समाधान टिकले पाहिजे. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
महाराज म्हणतात की आपल्याला एखादी गोष्ट हवीशी वाटते आणि ती जर आपल्याला नाही मिळाली तर आपल्याला दुःख अनुभवायला येतं. आणि म्हणूनच मुळात कुठलीही गोष्ट हवीशी वाटणं हेच सोडावं, ही वृत्तीच सोडावी. आणि या उलट परमेश्वराने आपल्याला ज्या परिस्थितीत ठेवलं आहे ना त्या परिस्थितीत सुख, आनंद आणि समाधानी राहायला शिकलं पाहिजे. पण हे असं होतं का? आपण प्रपंचात अनुभव घेऊनही पुन्हा पुन्हा आसक्तीत आणि विषयात अडकतो आणि दुःखाला सामोरे जातो. अशा अपुऱ्या प्रपंचात सुख नाही हे आपल्याला अनुभव घेऊनही साधता येत नाही, कळत नाही. आणि म्हणून महाराज म्हणतात की मुळात हा जो प्रपंच आहे तो अपुरा आहे, मिथ्या आहे, हे आपल्याला समजणं गरजेचं आहे. आणि या प्रपंचात मुळात आपण समाधान मिळवू तरी कसे शकतो, कारण यात आपण दुसऱ्या कोणावर तरी अवलंबून असतो. त्यामुळे प्रपंची माणसाला बायका, मुलं हे आवश्यक आहे असं नाही. ते जरी नसलं तरीही आपलं सुख समाधान जर दुसऱ्या कुठल्या तरी गोष्टीवर अवलंबून असेल तर आपण सारेच प्रपंची आहोत.
आणि म्हणूनच आपण हे जाणलं पाहिजे की प्रपंच हा अपूर्ण आहे, मिथ्या आहे आणि भगवंताचं नाम, भगवंताचं अनुसंधान हेच एकमेव खरेपण आहे. आणि म्हणूनच आपला प्रपंच आपण कर्तव्यबुद्धीने, व्यवहाराने करावा आणि त्यातली विषयातली आसक्ती सोडून आपल्या भगवंताशी अनुसंधान साधून सातत्याने त्याचं नामस्मरण करत राहून आपला परमार्थ साधावा. असा हा परमार्थ तुम्हा आम्हाला नामस्मरणाने साधता येवो हीच आपल्या गुरूंजवळ आणि त्या परमेश्वराजवळ पुन्हा पुन्हा प्रार्थना. तुम्हा साऱ्यांसाठीच खूप सारी गुरु ब्लेसिंग्स. श्रीराम जय राम जय जय राम. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.